लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव तालुक्यातील युवक सतीश बागुल बेपत्ता, नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल, तपास सुरू. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायतीचे सदस्य सुरेश भास्कर बागुल यांचा मुलगा सतीश बागुल हा 5 दिवसापासून बेपत्ता झाला असून याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून नांदगाव पोलीस अधिक तपास घेत आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य सुरेश भास्कर बागुल यांचा मुलगा सतीश सुरेश बागुल वयवर्ष 25 हा बुधवार दिनांक 10 जुलै 2024 पासून घरातून नांदगाव येथे कामासाठी जातो म्हणून सांगून गेला, परंतु तो रात्री उशिरापर्यंत घरी आलाच नाही. त्याचे नातेवाईक, मित्र आणि इतरत्र तपास केला असता तो मिळून आला नाही. त्याचा 1 वर्षापूर्वी विवाह झाला असून त्याची पत्नी माहेरातच आहे. सतीश बागुल हा त्यांच्या आईवडिलांकडे राहत होता, परंतु काही कामानिमित्ताने तो नांदगाव येथे गेला. रात्री उशिरापर्यंत आलाच नाही. त्यामुळे त्याचे वडील सुरेश भास्कर बागुल यांनी नांदगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक 14 जुलै 2024 रोजी तक्रार दिली असून या तक्रारीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भास्कर बस्ते हे अधिक तपास करत आहेत. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.